ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. श्रीमंत संजीवराजे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनने खो खो या क्रीडा क्षेत्रामध्ये दैदिप्यमान कामगिरी करून विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या पुरुष व महिला संघाला तब्बल चार वर्षानंतर विजयाचा दुहेरी मुकुट प्राप्त करण्याचा सन्मान मिळाला आहे. तसेच महाराष्ट्राच्या खो खो संघाने सर्वच वयोगटात सुवर्ण पदके मिळविण्याची दैदिप्यमान अशी कामगिरी करून दाखवली आहे. या निमित्ताने आस्था टाइम्सचे क्रीडा प्रतिनिधी बाळ तोरसकर, मुंबई यांनी श्रीमंत संजीवराजे यांच्याशी साधलेला हा मनमोकळा संवाद पाहूयात. श्रीमंत संजीवराजे काय म्हणाले?
अ, आज आपल्यासोबत संजीवराजे नाईक निंबाळकर, जे मु- अ, महाराष्ट्र खो खो संघटनेचे सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांची आणि ही निवड दोन्ही वेळेला बिनविरोध झाली होती. तर सर, आज आपण दुसऱ्यांदा बिनविरोध निवडून आलात, तर राज्य खो खो संघटनेच्या खेळाडूंसाठी आणि प्रतिनिधींसाठी काय संदेश द्याल?
वास्तविक खो खो खेळ हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आहे आणि हा महाराष्ट्राच्या मातीतून अनेक राज्यांमध्ये पसरत पसरत संपूर्ण भारतामध्ये पसरलेला आपल्याला हा खेळ दिसतो आणि त्याचबरोबर भारताबाहेरसुद्धा हा खेळ त्या ठिकाणी गेलेला आपल्याला दिसतो. या ठिकाणी आत्ताच आमच्या निवडणूक प्रक्रियेचा जी सभा झाली त्यामध्ये बिनविरोध सर्वच त्या ठिकाणी पदाधिकारी आमचे पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. आत्ताच खो खो महासंघाचे त्या ठिकाणी सेक्रेटरी मान्य श्री महेंद्रसिंग त्यागी साहेब होते आणि त्यांनी या खेळाला उत्तेजन मिळावं, प्रोत्साहन मिळावं अशा दृष्टिकोनातून त्यांचेही सातत्याने प्रयत्न असतात. आज ही निवडणूक जी बिनविरोध झाली याच्यामध्ये मी पुन्हा एकदा अध्यक्ष या नात्याने काम करण्याची माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी सेक्रेटरी या नात्याने ह्या खो खो खेळामध्ये गेले अनेक वर्षापासून योगदान देत असलेले प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव आहेत. त्याचप्रमाणे सचिन गोडबोले साहेब कार्याध्यक्ष या नात्याने कार्य काम का पुन्हा काम करणार आहेत. गोविंद शर्मा हे ट्रेजरर या नात्याने काम करणार आहे आणि ह्या खो खो खेळाला नेहमी उत्तेजन देत असणारे उपाध्यक्ष सहसचिव सुद्धा यांची संपूर्ण निवड ही बिनविरोध झालेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो महाराष्ट्र राज्य हे महिला आणि पुरुष आणि त्याचबरोबर सर्व वयोगटातील ज्या ज्या ठिकाणी कुठेही स्पर्धा असल्या त्या त्या ठिकाणी हे नेहमीच प्रथम क्रमांक त्या ठिकाणी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतात आणि यशस्वीपणे अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या संघांना हा प्रथम क्रमांक मिळालेला असतो. चालू वर्षामध्ये सुद्धा पुरुषांच्या ज्या ओपन स्पर्धा झाल्या, नॅशनल झाल्या, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलेच बरेचसे प्लेयर रेल्वेच्या संघात असतात आणि त्यामुळं रेल्वेचा संघ हा आपल्याला अनेकदा विजेता संघ दिसत होता. परंतु पाच वर्षामधून पहिल्यांदाच ह्या ठिकाणी महाराष्ट्राने पुन्हा एकदा बाजी मारून प्रथम क्रमांक हा पुरुषांच्या संघाने, आमच्या संघाने, महाराष्ट्राच्या संघाने हा मिळवलेला आहे, हे आवर्जून ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि एकंदरीतच महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या माध्यमातून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत आणि एक चांगल्या स्पर्धात्मक खेळाडू वृत्तीचं या ठिकाणी खो खोचा खेळ पुढं जावा अशा दृष्टिकोनातून आमचे सर्वांचेच प्रयत्न असतात. आणि त्यामुळेच या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून सर्व आमच्या ज्या काही चोवीस जिल्हे आहेत आणि चोवीस जिल्ह्यांच्या जे काही संघटना आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून ही संघटना तयार होते. महाराष्ट्र खो खो असोसिएशन हे त्या ठिकाणी तयार होत असते आणि या सर्वांनी सहकार्य केल्यामुळं या निवडणुका आपल्याला बिनविरोध पार पाडता आलेल्या आहेत. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आमचा सर्वांचाच प्रयत्न चांगल्यात चांगले खो खो खेळाडू निर्माण व्हावेत अशा दृष्टिकोनातून हा राहणार आहे आणि त्याला आम्ही पूर्णपणे प्रोत्साहन आणि उत्तेजन देणार आहे. आणि एवढंच नव्हे तर आर्थिक पाठबळ सुद्धा या खेळाडूंना देण्याच्या दृष्टीने आमच्या खो खो असोसिएशनचा हा नेहमीच प्रयत्न असतो. तो इथून पुढच्या काळात आणखी कसं वाढेल अशा दृष्टीने प्रयत्न राहील.
अ, नक्कीच अ, आज आपण अ, खुल्या गटामध्ये रेल्वेला ब्रेक लावलाय आणि महाराष्ट्राने दुहेरी अ, मुकुट जवळजवळ चार पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर मिळवलेला आहे. अ, यावर्षी तिन्ही गटाचं अजिंक्यपद आपण जिंकलेलं आहे, नॅशनल गेम्स जिंकलेले आहेत, अ, खेलो इंडिया जिंकलेली आहे. तर याबद्दल तुम्ही अ, काय आपलं मत व्यक्त कराल?
जो खो खो असोसिएशनचा आमचा प्रयत्न असतो की आमच्या ज्या संलग्न संस्था आहेत त्या संस्थांना पूर्णपणे त्या ठिकाणी मुभा द्यायची, त्यांच्या कार्याला मुभा द्यायची, त्यांना सहकार्य करायचं आणि चांगले चांगले सर्वच जिल्ह्यातून कसे त्या ठिकाणी खो खोपटू निर्माण होतील असा प्रयत्न करायचा. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हे आपल्याला शक्य झालेलं दिसतं, कारण केवळ एकाच जिल्ह्यात नाही तर अनेक जिल्ह्यातून आता खो खोपटू त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. पूर्वी त्या जिल्ह्यात काहीच नव्हतं, त्या ठिकाणी खो खो खेळ आहे, त्या ठिकाणी खो खोपटू निर्माण होत आहेत. आमचे काही असे काही संघटक आहेत ते विशेष काय त्या ठिकाणी काम करतायत, खो खोपटू निर्माण करण्याचं काम करतायत आणि त्यांच्यामुळे एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सलग असणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी खो खोपटू निर्माण होत असल्यामुळे त्या आपल्याला हा रिझल्ट आज हा पाहायला मिळतो.
खूप खूप धन्यवाद सर. आणि अ, नेहमीच आपण खो खोमध्ये पुढे पुढे वाटचाल कराल त्यासाठी आपणास खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.